नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गावरान पद्धतीचं masala vaang करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघूया मसाला काय करायला घ्यायचा आहे. तर मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे पाव वाटी. याच्या जागेवर तुम्ही आपली जी चण्याची डाळ आहे तीसुद्धा घेऊ शकता. लसूण, धणे, जिरे, कांदे घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, आल्याचा तुकडासुद्धा घेतलेला आहे. आता मसाला गरम करताना पॅनमध्ये मी इथे तेल घेतलं आहे साधारण एक चमचा आणि यामध्ये आपल्याला कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण आणि आलंसुद्धा मी घातलेलं आहे. आता मसाला जेव्हा आपण भाजतो तेव्हा गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे जो आपण पदार्थ करतोय त्या पदार्थाला छान चव येते, मसाला छान भाजला जातो. तर कांदा आपला परतून झालेला आहे. तर पॅनमध्ये अशा पद्धतीने जागा करून भाजक्या डाळ्या ज्या आहेत त्यासुद्धा आपण भाजून घेऊया. त्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरीचे देठ घातलेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हा मसाला परतून घेतोय. साधारण तीन ते चार मिनिट झाले की मग यामध्ये आपल्याला धणे आणि जिरेसुद्धा घालायचे आहेत. एखाद मिनिटभर परतून घेतलं की गॅसची फ्लेम आता आपल्याला बंद करायची आहे. हे सर्व मसाले गरम आहेत, यामध्येच आपण कढीपत्ता घातलेला आहे आणि लाल तिखट, हळद आणि गरम मसालासुद्धा आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बंद आहे त्यामुळे ते करपणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे पुन्हा एकदा एखाद मिनिटभर परतून घेतलं की यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि आता हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण वांगे कापून घेऊया. तर मी इथे पाव किलो गावरान वांगे घेतलेले आहेत. देठाकडचा भाग थोडासा काढून टाकायचा आहे, त्यातले काटे आपण काढून टाकतोय आणि अशा पद्धतीने उभे काप करून घ्यायचे आहे. वांगे व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे, कीड कीड असू शकते. तर अशा पद्धतीने पाण्यात घालायचं आहे म्हणजे वांगे काळे पडत नाही. आता मसालासुद्धा थंड झाला आहे. मिक्सरच्या जारमध्ये घालून त्यात एक चमचा तीळ घातले आहेत आणि आता हा मसाला छान थोडंसं पाणी टाकून दरदरीत असा वाटून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने आपण वांग्यामध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि उरलेला मसाला आपण भाजी करताना तो परतून घेणार आहोत. तर एका बाजूला मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे साधारण एक तांब्या भरून. त्यानंतर पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घेतले, त्यात जिरे, तेजपत्ता आणि हिंग घातलेला आहे आणि उरलेला जो मसाला आहे तो आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवलेली आहे आणि यामध्ये आता आपण वांगे घालून घेऊया. वांगे खूप वेळ आपल्याला जास्त परतायचे नाही आहे, साधारण दोन मिनिट परतून घेतले की यामध्ये आपण लगेच पाणी घालणार आहोत. गरम केलेलं जे पाणी आहे ते आपण यामध्ये संपूर्ण जे तांब्या भरून पाणी ठेवलेलं होतं ते घालून घेऊया.
masala vaang करताना किंवा कुठलीही भाजी करताना पाणी जे आहे ते गरमच वापरायचं आहे, म्हणजे भाजीची चव छान येते. तर आता उकळी आली की झाकण ठेवून द्यायचं आहे आणि भाजी शिजताना आपण मधनं मधनं चेक करायचं आहे भाजी शिजली आहे की नाही. वांग्याचा देठ चेक करून पाहायचा आहे. देठ चेक केला आहे तो शिजलेला आहे, म्हणजे आपली भाजी छान शिजली आहे. आता कोथिंबीर घालून झाकण ठेवून गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपली भाजी छान अशी तयार आहे. तर हे masala vaang तुम्हाला कसं वाटलं तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.